देख सकते हो भाई, कैसा सांप अटका है जाल में. ये पानी का सांप है, पानी वाला, बिना जहरीला. आप लोग जब भी शिकार पे जाओ, केव्हा बी शिकारीला जासाल तेव्हा तुम्ही सावधगिरी बाळगा. बघू शकता साप पाण्यातला साप आहे हो, बिना जहर नसतं याच्यामध्ये. बघू शकता कसा अटकलेला आहे जाळ्यामध्ये. बघू शकता माश्या खायला आला असेल मित्रांनो हा. हे बारीक छोट्या छोट्या माशाला शिकार बनवतो तो, अन्न बनवतो आपलं भक्षण. खायला आला असेल तर अटकला जाळ्यामध्ये. घेऊ काढून याला आता. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
जा बेटा, तेरे को छोड़ दिया, तेरे बस की बात नहीं है, बाप को भेज जा, बाप को भेजना.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला इथं टायगर झिंगा निघलेला आहे. एक बोटी जाळे आपलं बिडी बंद जाळे चालट्याचं माशा खायला आल्या असन, त्यामुळं अटकला इथं. चालट्या माश्या, बारीक छोट्या माश्या खाण्याचं काम करतो, खाण्यासाठी आला असेल मित्रांनो. तो अडकलेला आहे तो टायगर झिंगा. याची कमी जास्त पाव किलोपर्यंत साईज आहे मित्रांनो त्याची. पंची पण बघू शकता मित्रांनो कशी आली तर माश्या खाण्यासाठी आलीत मित्रांनो. हे कसे भांडणं करून राहिलीत मित्रांनो, बघू शकता खाली. बघू शकता मित्रांनो कसे भांडणं करत आहेत. एकदम जवळ येऊन खातात मित्रांनो ते माश्या. चला तर हॅलो मित्रांनो, चिलापी साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. माझ्या हातावर अकाउंट लावू शकता मित्रांनो. चिलापी साईज अंदाजे 1.5 ते 2 किलोपर्यंत साईज आहे मित्रांनो. बघू शकता. बघा माझ्या इथे येऊन पण साईज लावू शकता हातावर. बघा इकडे किती बाकी आहे अजून चिलापी साईज. एक 1.5 ते 2 किलोपर्यंत मोकळी आरामशीर भरणार मित्रांनो ही. आणि एक लागलेली छोटी, हे अर्धा किलोपर्यंत भरेल साईज याची. बाकी चालते मित्रांनो. तर गुड बाय मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब पण करून घ्या.